नमस्कार. सोळा वर्षाखालील अ, जी लेदर बॉल क्रिकेटची हौशी क्रिकेट असोसिएशन जिल्हा आणि तालुका यांनी जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, या स्पर्धेमध्ये आता आपल्यासोबत आहेत मालवण क्रिकेटचे आपण म्हणू शकतो अ, स- सर्वे सर्वा आपण असे एक म्हणू शकतो, भीष्माचार्य म्हणू शकतो विविध, पण ते अजूनही कुठलाही कधीही खेळायची त्यांची तयारी असते असे आहेत. त्यामुळे मी त्यांना अ, त्या ह्याच्यात नेत नाही आहे भूमिकेमध्ये. अ, उमेश मांजरेकर सर, वि उमेश मांजरेकर सरांना आपण विविध टप्प्यावर किंवा यापूर्वी आपण Aapli Sindhunagari News चॅनलवर त्यांच्याशी अ, क्रिकेटच्या माध्यमाबद्दल बोललेलो आहोत. आता या स्पर्धेच्या माध्यमातून अ, सर, आता ही उमेश सर, ही जी स्पर्धा झाली, या स्पर्धेदरम्यान आता जे हौशी क्रिकेट असोसिएशन तालुका आहे किंवा जिल्हा आहे यांनी संकल्पनेवर किंवा कोकण विभागासाठी रण रणजी टीम या सगळ्या गोष्टी आहेत, पण लेदर बॉल क्रिकेटबद्दल तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय आवाहन कराल?
छान पुल केलाय, अतिशय छान फोरफूटचा फटका आणि चेंडू सीमा पार जाणार यात काही शंका नाही. सुरेख फटका.
लेदरबॉल सांगायचं झालं तर पहिलं आधी क्रिकेट क्रिकेट आधी मुला मुलांना ती आवड निर्माण झाली पाहिजे आधी पहिली.
खराब चेंडू आणि खराब चेंडूचा खरपूस प्रकार घेतला तो दत्ताने. आखूड टप्प्याच्या चेंडूवर जी जी शिक्षा द्यायला पाहिजे होती नेमकी तीच शिक्षा ती दत्ताने दिली आणि चेंडू थेट भिरकावलाय तो स्क्वेअर सीमारेषेबाहेर चौकारासाठी.
आणि डिसिप्लिन हे मेन प्लेयरांना डिसिप्लिन महत्त्वाचं आहे. जे म्हणजे सगळे जे सिनियर आहेत किंवा ग्राउंड्सवर तुम्ही वा जो आवरता त्याचा तुम्ही पुढे काटेकोर पालन केलं पाहिजे, तरच तुम्ही पुढे यशस्वी होऊ शकता.
त्या चौकाराने टप्पा पोहोचतोय तो सहावर.
आणि आता ही ज्या क्रिकेटमध्ये ग्राउंडच्या बाहेरच्या संधी आहेत त्याबद्दल तुम्ही म्हणजे ग्राउंडवर संधी आहेत, अकरा अकरा बावीस प्लेअर पंच यांना संधी आहे, त्यासोबत आणखीन तुम्ही काय संधी आहेत ज्या आता तुम्ही ते सांगावं जरूर प्रेक्षकांना.
धावसंख्या पोहोचते ती अर्थातच बेचाळीस. सुरुवात छान झाली, छान लागलाय तो देवगड संघाने. आणि बघायचं आहे या मैदानावर नेमकं नेमकी किती मोठी इमारत उभारते ती देवगड सिंधुदुर्ग.
मुळात म्हणजे की नाही, जर क्रिकेटमध्ये क्षेत्रामध्ये आपलं कॅरियर जर घडवायचं असेल म्हणजे मुलांना, तर त्यांनी आपली खूप मेहनत केली पाहिजे.
याचं उत्तर आपल्याला काही षटकात निश्चित मिळणार आहे. परंतु एकंदरीत पाया तर छान रचलाय.
मग क्रिकेटमध्ये सुद्धा मुलांनासुद्धा डिसिप्लिन ह्या ह्याचं ग्राउंडवर म्हणा किंवा वरच्या लेवलला जाणार की नाही, जसं जशी लो लोकांना नोकरी असते तशी एक नोकरीचा प्रवाह आहे, त्यामध्ये त्यांनी वाव घेतला तर त्यांचं कॅरियर घडू शकतं.
खराब चेंडू आणि चेंडू लॉक केला तो मिडविकेटच्या डोक्यावरून आणि चेंडू पुन्हा एकदा जातोय सीमारेषेबाहेर.
आता आपल्याला उमेश सर मांजरेकरांनी सांगितलेलं आहे की क्रिकेटला आधी पहिल्यांदा गोष्ट म्हणजे डिसिप्लिननी इथे आलं पाहिजे, त्यानंतर इथली संरचना समजून घेतली पाहिजे आणि संरचना समजल्यानंतर इथे तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या इथे विविध संधी काय आहेत आल्याशिवाय समजणार नाही आहे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
सावंतवाडीने आता मात्र आपल्या सावंतवाडीच्या फलंदाजाने सुरुवातीच्या फलंदाजाने आपल्या इलाजे अडचणीत बसले गेले. सुरुवातीला कुठेतरी अडखळत होते, अर्थात त्यांना बऱ्यापैकी बऱ्यापैकी साथ पण मिळाली ती अवांतरच्या रूपात.
त्यामुळे आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी आणि इथे मालवणचा विचार करता मालवणच्या संदर्भात ही जी लोकं आहेत या लोकांशी संपर्क साधून किंवा यांच्या या सर्वांची जेव्हा ग्राउंडवर येऊन याची संरचना शिकावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
परंतु आता मात्र आपले बॅट आहे खोलली करणारे ही विकेट टाकली आहे. धावसंख्या पोहोचते ती तेवीस वर.